नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या या व्हिडिओ लेक्चर सिरीजमध्ये आणि आपल्या या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पुन्हा एकदा बी ए फायनलचे विद्यार्थी Sem six Political Science म्हणजे राज्यशास्त्रातील एक टॉपिक शिकण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे आहे Unit one concept of state, राज्याची संकल्पनामधलं section B, M K Gandhi concept of Ramrajya अर्थात महात्मा गांधी रामराज्याची संकल्पना. याआधी आपण युनिट वन मधला भाग ए शिकलो होतो, अरिस्टॉटल क्लासिफिकेशन ऑफ स्टेट, अरिस्टॉटलचे राज्याचे वर्गीकरण आणि अरिस्टॉटलच्या एकंदरीत राज्याबद्दलची भूमिका. तर या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण शिकणार आहोत महात्मा गांधी आणि त्यांच्या राज्यासंबंधीचे विचार आणि रामराज्यासंबंधीचे विचार. सगळ्यात आधी महात्मा गांधीचा जीवन परिचय आपण समजून घेऊ. तशी फार आवश्यकता नाही, कारण बऱ्याच गोष्टी गांधीजीबद्दल आपल्याला माहीत आहे, तरीही अभ्यासाचा एक भाग म्हणून त्यांचं पूर्ण नाव आहे मोहनदास करमचंद गांधी. त्यांचा जन्म झाला दोन ऑक्टोबर अठराशे एकसष्ट पोरबंदरला. अठराशे एक्क्याण्णव मध्ये ते इंग्लंडला जाऊन बॅरिस्टर झालेत आणि त्यानंतर त्यांनी मुंबईमध्ये वकिलीचा व्यवसाय सुरू केला. एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये ते दक्षिण आफ्रिकेला गेलेत आणि तिथून परत आल्यानंतर टिळकांच्या मृत्यूनंतर त्यांनी स्वातंत्र्य संग्रामामध्ये सहभाग घ्यायला सुरुवात केली आणि काँग्रेसचं नेतृत्व त्यांच्याकडे आलं. तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला त्यांची हत्या झाली. तर या युनिटमधला हा महत्त्वाचा घटक महात्मा गांधीच्या रामराज्य किंवा आदर्श राज्याबाबतची काय भूमिका होती किंवा राज्याबद्दल त्यांच्या मनामध्ये काय विचार होते. पुन्हा एकदा राज्य म्हणजे शासन व्यवस्था, सरकारची व्यवस्था किंवा सोप्या भाषेत सरकार, एखाद्या देशातील सरकार म्हणजेच राज्य. तर अशा सरकारबद्दल महात्मा गांधीजींचे काय विचार होते ते या अंतर्गत आपल्याला शिकायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे गांधीजी अराज्यवादी होते. महात्मा गांधीला राज्य म्हणजे सरकार ही संकल्पना मान्य नव्हती. त्यांचं असंही मत होतं की राज्याची गरजच नाही, सरकारची गरजच नाही असं त्यांचं मत होतं आणि म्हणून गांधी अराज्यवादी होते असं म्हणतात. दुसरी गोष्ट, राज्यसंस्था ही व्यक्तीचे जीवन सुखी आणि समाधानी करण्यासाठी निर्माण झाली. अरिस्टॉटलचे मत गांधीजींना अजिबात मान्य नव्हतं. या आधीच्या सेक्शनमध्ये आपण अरिस्टॉटलच्या राज्यासंबंधीचे विचार शिकलो. अरिस्टॉटल एक अत्यंत प्रसिद्ध विचारवंत होऊन गेला. त्याचं असं मत आहे की राज्यसंस्था म्हणजे सरकार किंवा देश ही व्यक्तीचे जीवन सुखी आणि समाधानी करण्यासाठी निर्माण झालेली संस्था आहे. म्हणजे राज्य हे व्यक्तीच्या विकासासाठी आवश्यक आहे असं अरिस्टॉटलचं मत होतं. हे मत गांधीजींना अजिबात मान्य नाही.
म्हणजेच गांधीजी हे राज्य या संकल्पनेला अजिबात महत्त्व देत नाहीत. त्यानंतरचा भाग येतो राज्य संस्था ही सोललेस मशीन आहे, म्हणजे आत्महीन यंत्र आहे असं गांधीजींचं मत होतं. सरकार हे एखाद्या यंत्राप्रमाणे चालतं, ते माणसाप्रमाणे वागत नाही, त्याच्यामध्ये माणुसकी नसते, माणसाचं घेणं देणंच नसते शासन व्यवस्थेला, असं गांधीजीचं मत होतं. त्यानंतर महात्मा गांधीजींच्या मते आदर्श राज्य म्हणजे रामराज्य होय. एका बाजूला ते म्हणतात की राज्याची गरजच नाही आणि दुसऱ्या बाजूला ते म्हणतात की राज्य जर पाहिजे असेल तर ते रामराज्य असावं. रामराज्य म्हणजेच त्यांच्या मते आदर्श राज्य. आता रामराज्य होतं की नाही किंवा रामराज्य असेल तरी तिथं या सगळ्या गोष्टी तर असतीलच, नियम वगैरे. आणि मग एका बाजूला गांधी म्हणतात की मला हे राज्य ही कॉन्सेप्ट मान्य नाही, ते अराज्यवादी होते, आणि दुसऱ्या बाजूला म्हणतात की आदर्श राज्य पाहिजे, रामराज्य पाहिजे. तर असं एक थोडंसं गोंधळलेली परिस्थिती होती महात्मा गांधीजींची राज्याबाबत. पण जेव्हा कधी महात्मा गांधींचा विचार येतो तेव्हा त्यांना अभिप्रेत असलेला रामराज्याचा विचार करणं, अभ्यास करणं अपेक्षित असतं. तोच अभ्यास आपण या टॉपिकमध्ये करण्याचा प्रयत्न करणार आहोत. महात्मा गांधीचे रामराज्य किंवा आदर्श राज्याचे घटक घटक कोणकोणते होते, म्हणजे त्यांना राज्याकडून काय अपेक्षित होतं किंवा त्यांच्या दृष्टिकोनातून राज्य कसं असावं, म्हणजे शासन व्यवस्था कशी असावी, म्हणजेच महात्मा गांधीचे रामराज्याचे किंवा आदर्श राज्याचे घटक. पहिलं ग्राम. त्यांचं असं मत होतं की एक छोटं गाव, त्या गावातलं सरकार म्हणजे त्या गावची ग्रामपंचायत, त्या गावाची ग्रामपंचायत गावासाठी नियम बनवेल, कायदे बनवेल आणि एकंदरीत संपूर्ण गावाचा विकास आणि सगळी जबाबदारी त्या ग्रामपंचायतवर असेल, हे तिथलं लोकल सरकार असेल आणि त्या व्यतिरिक्त इतर राज्याची म्हणजे शासन व्यवस्थेची गरजच पडणार नाही असं गांधीजीचं मत होतं. त्यानंतर श्रम प्रतिष्ठा. गांधीजींच्या मते रामराज्य असं असेल की त्या ठिकाणी काम करणाऱ्यांना प्रतिष्ठा असेल, श्रमिकाला प्रतिष्ठा असेल, कामाला प्रतिष्ठा असेल. त्यानंतर त्यांचं असं मत होतं आर्थिकतेचा सिद्धांत, म्हणजे गावामध्ये सगळे लोक आर्थिक परिस्थितीनं बहुतेक समान असतील, कोणी गरीब किंवा कोणी श्रीमंत किंवा त्यांच्यामध्ये वर्ग संघर्ष नसेल, अशा प्रकारे एक समतावादी आदर्शवादी आर्थिक सिद्धांतावर गावचं सरकार असेल म्हणजे रामराज्य असेल असं त्यांचं मत होतं. त्यानंतर वर्ग समन्वय म्हणजे वर्ग संघर्षाचा अभाव असेल, मालक मजूर यांच्यामध्ये संघर्ष नसेल, गरीब आणि श्रीमंतामध्ये मध्ये संघर्ष नसेल. एकंदरीत रामराज्य म्हणजे त्यांच्या दृष्टिकोनातून असं राज्य आहे की ज्या ठिकाणी प्रॉब्लेमच नसतील.
गरीब आहेत पण तो गरिबीमध्येच खुश असेल, श्रीमंत आहे तो श्रीमंतीमध्ये खुश असेल, कोणी कोणाला बोलणार नाही, कोणी कोणाला हटकणार नाही, कोणी आपल्या अधिकारासाठी भांडणारही नाही. एकंदरीत वर्ग संघर्षच त्या ठिकाणी नसेल तर काय असेल, वर्ग समन्वय असेल. अशा प्रकारची परिस्थिती म्हणजेच रामराज्य असे त्यांचे विचार होते. त्यानंतर तिथली समाजव्यवस्था जवळपास एकजीव असेल. समाजामध्ये वर्ग असतील पण ते वेगळ्या भागानं असतील, म्हणजे चातुर्वर्ण व्यवस्था त्यांना मान्य होते पण मालक मजूर संघर्ष त्यांना माहि मान्य नव्हते. म्हणजे गावामधली समाजव्यवस्था समतेवर आधारित असेल पण ही समता त्यांच्या दृष्टिकोनातून वेगळी असेल. तर अशा प्रकारची समाजव्यवस्था ज्या ठिकाणी असेल ते रामराज्य असेल आणि हे सगळं त्यांना अपेक्षित होतं राज्याच्या अंतर्गत म्हणजे रामराज्याच्या अंतर्गत. त्यानंतर यांत्रिकरणाला त्यांचा विरोध होता, त्यांना कोणतेच यंत्र मान्य नव्हते. त्यांचं असं मत होतं की यंत्रामुळं असमानता येते, शोषण होते, तर सगळे कामं स्वतः करायचे, चरख्यावर सूत कातायचं, शेती स्वतःच करायची, कोणत्याच प्रकारचे यंत्रे वापरायचे नाहीत. रामराज्य म्हणजे अशी व्यवस्था असेल की त्या ठिकाणी यंत्राची अजिबात गरज पडणार नाही असे त्यांचे विचार होते. त्यानंतर ते म्हणतात की कुटीर व गृहोद्योगांना प्रोत्साहन दिलं पाहिजे रामराज्यामध्ये, म्हणजे गावामध्ये जे काही कला आहेत, कौशल्य आहे, परंपरागत व्यवसाय आहेत ते जोपासले पाहिजे, त्यांचा विकास केला पाहिजे, अशा प्रकारची परिस्थिती रामराज्यामध्ये असेल असं त्यांचं रामराज्याबाबतचं एक विवेचन आहे. त्यानंतर शिक्षण व्यवस्थेमध्ये गणित, सायन्स वगैरे शिकवायची काही गरज नाही असं त्यांचं मत होतं. शिक्षण हे व्यक्ती विकासासाठी असेल, मुलांना ब्रह्मचार्याचं शिक्षण दिलं जाईल, धर्माचं शिक्षण दिलं जाईल आणि परंपरागत जी आपली शिक्षण व्यवस्था होती ती शिक्षण व्यवस्था त्यांना अपेक्षित होती आणि अशा प्रकारची शिक्षण व्यवस्था रामराज्यामध्ये असेल असं त्यांचा विचार होता. त्यानंतर अहिंसात्मक राज्य, रामराज्यामध्ये हिंसेला अजिबातच वाव नाही असं त्यांचं मत होतं. ते एका इकडं रामराज्य आणि दुसरीकडे रावण राज्य अशा दोन प्रकारचे राज्य ते कल्पना करत आणि रामराज्य म्हणजे संपूर्ण आदर्शवत जीवन पद्धती, लोक सचोटीने, न्यायाने, शिस्तीने, ब्रह्मचार्याने सगळं सगळं व्यवस्थित पालन करतात आणि उलट रावण राज्यामध्ये फार गोंधळाची परिस्थिती असं ते मानत. आता हे दोन्ही त्या काळात कुठं होतं वगैरे हा भाग वेगळा, पण त्यांचं असं मत होतं की रामराज्यामध्ये हिंसाचार अजिबात नसेल आणि म्हणून पोलीस आणि सैनिकाची गरज रामराज्यामध्ये नसणार असं त्यांचं एक विचार होता रामराज्याच्या बाबत. आणि शेवटचा त्यांच्या रामराज्यातील एक घटक आहे तो म्हणजे राज्याला विरोध करण्याचा अधिकार. हे थोडंसं बरं होतं की त्यांच्यामध्ये रामराज्यामध्ये जो कोणी शासक असेल त्याला विरोध करण्याचा अधिकार जनतेला असेल. अशा प्रकारे एक फार पुरातन काळातली राज्यव्यवस्था कल्पनेच्या आधारावरली आणि आधुनिकतेच्या फार दूर असलेली व्यवस्था रामराज्याच्या अंतर्गत त्यांना अपेक्षित होती. तर हे झाले त्यांचे रामराज्याबद्दलचे विचार. रामराज्य म्हणजेच आदर्श राज्य त्यांच्या मते. तर रामराज्य आणि आदर्श राज्य दोन्ही एकच गोष्ट आहे. तर हे सगळे घटक क्लिअर करतात की महात्मा गांधींचे राज्याबाबतचे विचार काय होते. तर महात्मा गांधीचे जे काही विचार होते रामराज्याबद्दलचे त्याचे थोडंसं टीकात्मक मूल्यमापनही आपल्याला करावं लागेल. पहिली गोष्ट येतं यांत्रिकरणाला विरोध अयोग्य. महात्मा गांधीचा सगळ्याच प्रकारच्या यंत्राला प्रचंड विरोध होता, पण ही गोष्ट तेवढे योग्य नाही, कारण यांत्रिकीकरणाशिवाय विकास होणार नाही आणि आधुनिकतेकडे आपण वाटचालही करू शकणार नाही. आणि म्हणून यांत्रिकीकरणाला विरोध करणे हे गांधीजींचं अयोग्य एक गोष्ट होती असं आपल्याला म्हणता येईल. दुसरा भाग येतो अहिंसा तत्व अव्यवहारिक. महात्मा गांधी कितीही अहिंसेवर भर देत असतील पण सगळ्याच ठिकाणी व्यवहारामध्ये अहिंसा हे तत्व फार काही व्यवहारिक नाही. निदान राज्याच्या बाबतीत तरी पोलीस असावे लागेल, सैनिक असावा लागेल आणि तिथं राज्य म्हटलं की हिंसाचार होईलच आणि त्याला काबूत आणण्यासाठी राज्यालाही हिंसाचाराचाच मार्ग पत्करावा लागतो. आणि म्हणून अशी टीका केली जाते की गांधीजींचं राज्याच्या बाबतीतलं अहिंसा हे तत्व काही फार व्यवहारिक नाही आहे. तिसरा घटक येतो हृदय परिवर्तन असंभव. महात्मा गांधीचा सगळा सगळा भर होता हृदय परिवर्तनावर. एखादा चोर असेल तर त्याला तुरुंगात टाकण्याची गरज नाही, सजा देण्याची गरज नाही, तर त्याला समजून सांगायचं, म्हणजे त्याचं मत परिवर्तन करायचं, त्याचं हृदय परिवर्तन करायचं आणि मग तो नंतर चोरीच करणार नाही, असं त्यांचे आदर्शवत विचार होते. पण हे तर एखाद्या राज्यामध्ये एखाद्या शासन व्यवस्थेमध्ये अजिबात अनुकरणीय नाही आहे आणि अशा प्रकारचं हृदय परिवर्तन जवळपास असंभवच आहे, अशा प्रकारची टीका गांधीजीच्या रामराज्यावर करण्यात येतं. त्यानंतर राज्याचे वाढीव कार्यक्षेत्र आवश्यक. गांधी म्हणत की राज्य जे आहे, व्यवस्था जी आहे, शासन व्यवस्था आहे, त्याचं क्षेत्र मर्यादित असलं पाहिजे. त्या शासन व्यवस्थेनं फार जास्त गोष्टींच्या मध्ये इन्व्हॉल्व होऊ नये आणि फार जास्त गोष्टीवर फोकस करू नये. पण असं शक्य नाही. आजच्या आधुनिक काळामध्ये सरकारला, राज्यव्यवस्थेला, शासनाला आणि राज्याला खूप साऱ्या गोष्टी कराव्या लागतात. त्याचं क्षेत्र, कार्यक्षेत्र फार वास्ट झालेलं आहे आणि या गोष्टीला गांधीजीचा विरोध होता आणि म्हणून ही गोष्ट अयोग्य आहे अशी टीका महात्मा गांधीजींच्या रामराज्यावर करण्यात येते.
त्यानंतर अव्यवहारिक संकल्पना, मुळातच रामराज्य किंवा आदर्श राज्य ही संकल्पनाच अव्यवहारिक आहे, कारण राज्य कायद्याचं असलं पाहिजे, संविधानाचं असलं पाहिजे, नियमानं असलं पाहिजे आणि ज्या जे कोणी नियमबाह्य कृत्य करत असेल त्याला दंड करण्याची व्यवस्था राज्यामध्ये असलीच पाहिजे. ह्या गोष्टी फारच आवश्यक आहे. तर गांधीजींना जसं अपेक्षित होतं, यंत्र नसलेलं, सरकारला अधिकार नसलेले, पोलीस यंत्रणा नसलेली, अशा प्रकारचं जे राज्य आहे हे मुळातच अव्यवहारिक आहे आणि म्हणून महात्मा गांधीची रामराज्याची संकल्पना ही अव्यवहारिक संकल्पना आहे अशी टीका महात्मा गांधीजींच्या रामराज्याच्या कल्पनेवर केली जाते. तर महात्मा गांधीचे रामराज्याबद्दलचे विचार थोडक्यात आपण या ठिकाणी पाहिलेत, पण खूप सारे आणि जवळपास बरेच पॉईंट्स यामध्ये आपण क्लिअर केलेले आहे, त्यांच्या विचाराचा मागोवा आपण या ठिकाणी घेतलेला आहे. तर शेवटचा भाग या घटकावर ते म्हणजे काही वस्तुनिष्ठ प्रश्न आणि त्याची उत्तरं आपण पाहू आणि त्यानंतर हे व्हिडिओ लेक्चर आपण संपवू. तर पहिला प्रश्न आहे, गांधीजींच्या मते राज्याची निर्मिती रिकामी जागा यासाठी झालेली आहे, तर ही हिंसेतून झालेली आहे असं गांधीजीचं मत होतं. गांधीजीचं मत होतं की कोणत्याही राज्याची निर्मिती हिंसेतून होते. दुसरा प्रश्न आहे, महात्मा गांधी रिकामी जागा रामराज्य म्हणतात, तर महात्मा गांधी आदर्श राज्यालाच रामराज्य असं म्हणतात. रामराज्य म्हणजेच त्यांच्यामध्ये आदर्श राज्य आणि आदर्श राज्य म्हणजेच रामराज्य. तिसरी गोष्ट, रामराज्याचा सर्वात महत्त्वाचा घटक तो म्हणजे ग्राम, खेळ, गाव. महात्मा गांधीजींच्या रामराज्याच्या संकल्पनेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे ग्राम म्हणजे गाव. त्यानंतर रामराज्याचा आर्थिक सिद्धांत समाजातील संपत्ती समाजाच्या मालकीची आहे, हा रामराज्याचा मूलभूत सिद्धांत आहे. म्हणजे जे काही संपत्ती आहे त्या संपत्तीवर समाजाचा अधिकार राहील रामराज्यामध्ये असं त्यांचं मत होतं. पाचवा प्रश्न, समाजातील प्रत्येक व्यक्तीने श्रम केल्यास समाजातील रिकामी जागा नष्ट होते, वर्ग व्यवस्था नष्ट होते. समाजातील प्रत्येक व्यक्तीने श्रम केल्यास समाजातील वर्ग व्यवस्था नष्ट होते. गांधीजींचा यांत्रिकरणाला विरोध होता, कारण त्यांच्या मते यंत्रामुळे बेकारी वाढते. बेकारी आणि दारिद्र्य नष्ट करण्यास रिकामी जागा, कुटीर उद्योग आणि गृहोद्योग सहाय्यक ठरतात असं त्यांचं मत होतं. गांधीजींच्या मते राज्य ही आपत्ती आहे, कारण राज्याचे द्योतक शक्ती आहे. गांधीजीला राज्य म्हणजे सरकार, शासन व्यवस्था ही आपत्ती, संकट आहे असं वाटायचं, कारण त्यांच्या मते राज्याचे द्योतक शक्ती आहे, कारण राज्याकडे खूप शक्ती आणि सामर्थ्य असते. तर हे आठ प्रश्न आणि त्याचे उत्तर या ठिकाणी आपण डिस्कस केलेत.
तर M K Gandhi concept of Ramrajya अर्थात महात्मा गांधी आणि रामराज्याची संकल्पना हा घटक आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न केला. तर महात्मा गांधी आणि रामराज्याची संकल्पना हा भाग समजण्यासाठी हे व्हिडिओ लेक्चर जर तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर याला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही असेल लिहिण्यासारखं तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा, समजून घ्या, अभ्यास करा आणि अभ्यास एन्जॉय पण करा. Thank you, thanks for watching. See you again next time. तोपर्यंत खुश राहा, अभ्यास करा. Thanks once again.